आगामी नोव्हेंबर महिन्यात येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सध्या राजकीय नेते मंडळी दहीहंडी उत्सवावर लाखोंच्या बक्षिसांची खैरात करत आहेत भाजपचे दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस वैकुंठ शेठ पाटील मित्रमंडळातर्फे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात एक लाख अकरा हजार एकशे अकरा रकमेची बक्षिस आहेत असलेली दहीहंडी पेण मतदारसंघातील स्थानिक गोविंद पथकांसाठी आहे आणि सलामी देणाऱ्या गोविंद पथकांना थरारानुसार त्याचो खऱ्या नुसार तीन हजार पाच हजार दहा हजार अशी घसघशीत पारितोषिका आकर्षक दहा हजार टीशर्ट आणि त्याच्या नाफाने सहभाग पारितोषिके अशी पक्षी देण्यात येते असं स्वतः वैकुंभशेठ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या वेळ पत्रकार परिषदेत रावे बडखळ बढाव नागोठाणे या चार जिल्हा परिषद पत्रकारसंघा त्या आजी माजी सरपंच आणि वैकुंठशेठ पाटील मित्रमंडळाचे मान्यवर सदस्यांनी मिलिंद पाटील आणि वैकुंडशेठ पाटील यांना पत्रकारांना माहिती देताना ह्यावेळी सांगितलं दहीचा उत्सव सर्व समाजातील आणि विशेष करून ग्रामीण भागातील प्रत्येक माणसापर्यंत पोचायला पाहिजे या हेतूने आम्ही या उत्सवाचं आयोजन केलं आहे या उत्सव म्हणजे आपली परंपरा आहे आणि परंपरेच्या माध्यमातून आपली संस्कृती टिकवण्यासाठी हा सगळ्या सोहळ्याचा या ठिकाणी आयोजन आहे या आयोजनामध्ये चार दहीहंड्यांचं यावेळा नियोजन करण्यात आले नवीन दहीहंडी नागोटणे या ठिकाणी होईल जेणेकरून नागोटणे परिसरातील मग नागोटणी ना शहर असेल नागोटणे विभाग असेल त्याचबरोबर शिवबाग असेल आणि थोड्या प्रमाणामध्ये काशीबाग असेल या भागातील सुद्धा मंडळींना या दहीहंडी उत्सवाचा आनंद मिळावा या हेतूने त्या ठिकाणी आम्ही दहीहंडीचं नियोजन केलंय गेले दोन ते तीन वर्ष आम्ही सतत प्रयत्न करतोय की दहीहंडी उत्सवामध्ये चांगल्या प्रकारे आयोजन व्हायला पाहिजे कुठेही आमच्या दोन तीन वर्षामध्ये दहीहंडी मध्ये घालपोट लागले गेलेले नाहीये विशेष करून आम्ही याच्यामध्ये पेण विधानसभा क्षेत्रातील आणि विशेष करून पेण तालुका असेल रोहा तालुका असेल सुधागड तालुका असेल आणि जवळचे अनेक तालुके असेल यांच्या दहीहंडी पथकांना संधी मिळावी आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय कारण आपण पाहतोय की मुंबईची सराव पथकं आणि त्यांना दिलेल्या ज्या काही अ नवीन नवीन युक्त्या कल्पना आणि त्यांच्याकडे असलेलं पूर्णपणे पाठबळ ते पाहता आपल्या तालुक्यातील आपल्या विभागातील आपल्या मतदारसंघातील जे काय दहीहंडी पथक आहेत त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं याच्यासाठी आम्ही सराव सोहळ्याला सुद्धा आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आम्ही मध्ये गेलो होतो आम्ही कोलेटी येथे गेलेलो की जेणेकरून आपल्या आपली जी काय संस्कृती आणि आपली परंपरा आहे टिकवण्यासाठी हे सगळं केलेलं आहे यावेळेला जशा चार दहीहंड्या आहेत त्याप्रमाणे यावेळेला महिला विशेष दहीहंडी आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत जेणेकरून महिलांना सुद्धा या उत्सवामध्ये जास्तीत जास्त सहभाग घेता यावा आणि आम्ही यावेळेला जवळपास दहा हजार टी शर्टच त्या ठिकाणी वाटप केलेलं आहे त्याचबरोबर जी काही यंत्रणा आहेत ती पोलीस यंत्रणा असेल तहसील सगळ्यांना कल्पना दिली आहेत आमचे पत्र सुद्धा त्या ठिकाणी गेले आहेत साधारण या तीन ते चार दहीहंडीच्या ठिकाणी आम्ही जवळपास प्रत्येक ठिकाणी दोनशे दोनशे स्वयंसेवक या ठिकाणी ठेवलेले आहेत विशेष करून आपण पाहिलं तर पेण तालुक्यामध्ये आपण लोकसंख्येचा भाग बघितला तर जवळपास तीन लाखाच्या आसपास लोकसंख्या असलेला भाग आहे आणि त्या भागामध्ये हा जा उत्सव जास्त जोमाने व्हायला पाहिजे या हेतूने आपण या उत्सवाचं आयोजन करतोय शहरामध्ये उत्सव आयोजित केला जातो परंतु शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण भागातील माणूस यायला वेळ लागतो पण ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी त्या उत्सवाचं जास्तीत जास्त, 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 जास्त जतन आणि संस्कृती परंपरा ही घे आपली जोपासली गेली पाहिजे त्या उद्देशाने आपण या ठिकाणी याचं आयोजन करतोय या दहीहंडी उत्सवाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती आम्हाला प्रार्थनीय आहे आणि हा उत्सव आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव हा पूर्ण जोरात साजरा व्हायला पाहिजे या हेतून आम्ही हे सगळं करत आहोत विस्तृत माहिती देण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी Uh, दादा मित्र मित्रमंडळाचे सर्व सर्वा सर्वांचे श्रद्धास्थान शेठ पाटील आमचे मार्गदर्शक साळवी सर श्रीकांत सर उपस्थित सर्व वैकुंठ पाटील मित्रमंडळाचे सर्व सदस्य आणि अगदी अल्पशा कालावधीत आपल्या सगळ्यांना बोलले सगळे पत्रकार मित्र सर्वप्रथम दोन वर्षापूर्वी वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं दही अंडी उत्सव तांबरशेत या ठिकाणी संपन्न झाला आणि तिथला एक उदंड प्रतिसाद बघून गेल्या वर्षापासून आम्ही वाशी नाका या ठिकाणी दही आयोजन केलं म्हणजे वैकुंठदा पाटील मित्रमंडळाच्या वतीनं गेल्या वर्षापर्यंत दोन दहीहंडीचे उत्सव मोठ्या दिमाखात आणि यशस्वीपणे आम्ही पूर्ण करू शकलो लोकांचा वाढता पाठिंबा वाढतं प्रोत्साहन पाहून की खऱ्या अर्थानं मानवी मनोरे रचत हा संपूर्ण खेळ जो महाराष्ट्रात जास्तीत जास्त कोकण आणि मुंबई परिसरात दृढ आहे त्याला तशी अधिक अधिक चालना द्यावी म्हणून पेण तालुक्यातले स्थानिक रायगड जिल्ह्यातले दहीहंडी पथक याच्यात समाविष्ट त्यांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं म्हणून यावर्षी आम्ही तांबडशेत वाशिनाका हे जसे दोन वर्षापूर्वी सुरू झाले ते दोन या ठिकाणी या वर्षी आहेतच परंतु तिथ्या वडखळ आणि नागोठणे म्हणजे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये अजून दोन असे एकूण चार वैकुंठदादा पाटील मित्रमंडळाच्या बॅनर खाली हे चार दहीहंडी उत्सव मोठ्या दिमाखात साजरे होणार आहेत तर पहिला तांबडशेत या ठिकाणी दुसरा वाशिनाका तिसरा वडखळ आणि चौथा नागोटणे साधारणतः गेल्या वर्षी या दोन्ही ठिकाणी म्हणजे तांबडशेत आणि वाशिनाका या दोन्ही ठिकाणी चौदा चौदा दहीहंडी पथकानं याचा सभा सहभाग घेतला होता कारण जिल्ह्यामध्ये अनेक स्पर्धा असतात लाखा लाखाचे पक्ष असतात यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा अशी सर्वप्रथम पारितोषिक आपण ठेवले आणि एक नव्यानं आम्ही गेल्या वर्षापासून याच्यात एक नवीन संकल्पना मांडली की बरेचशा देहांडी मला कोणावर टीका करायची नाही परंतु बरेचशे दहंडी उत्सव होतात बाहेरचे लोक येतात दोन वर्षापूर्वी वडखळ प्रकार झाला होता की मुंबईचे लोक येऊन आपल्या स्थानिक लोकांना कुठेतरी चालना कमी मिळते परंतु आम्ही गेल्या वर्षी सलामीसाठी आपले जे स्थानिक गावचे गोविंदा पथक आहेत त्यांना तिसऱ्या सराची सलामी देऊन त्यांना पाच पाच हजार रुपये आम्ही सलामीचे दिले होते यंदा सलामीसाठी जे प्रमुख मंडळ आहे सहावी सा, तरावरची सातव्या तरावरची त्यांना दहा हजार रुपये आणि स्थानिक याच्यात मध्ये अटॅचमेंट वाढवणं हा आमचा एक दृष्टिकोन आहे की भले आपल्या गावातले समजा दादर असेल इकडे पलीकडे वडाव असेल वाशी असेल इथली गोविंदा पदक का एवढी काही प्रॅक्टिस करत नाही ते सात आठ थर राहू शकत नाही परंतु तीन थर लावले तरी आपण त्यांना गेल्या वर्षी पाच हजार रुपये दिले होते त्यामुळे स्थानिक मंडळांना सुद्धा याच्यामध्ये घेणं हा आमचा त्याच्या मागचा दृष्टिकोन आहे की गोविंदा पथकांना चालना देण्यासाठी आपली स्थानिक लोक सुद्धा याच्यात अटॅच झाली पाहिजे हा ही याच्या मागची एक दृढ संकल्पना आहे आणि गेल्या वर्षी चांगला त्याला प्रोत्साहन दिलं त्यामुळे यंदा सुद्धा नागोठण्या भागामध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये सुद्धा आणि वडखळमध्ये बरस वडखळ गाव इतकं मोठं आहे की तिथल्या पंचकृषीतली बरीचशी मंडळी वडखळ येऊन थांबते आणि वाशीनाका एक चांगला स्पॉट आहे तिथं आमच्या खारेपाटातली आणि तांबडशेतला पूर्ण दादर हमरापूर या भागातली मंडळी येतात त्यामुळं अतिशय गुण्या गोविंदाने साजरा होणार हा उत्सव याच्यामध्ये सुद्धा ही सगळे आमची वैकुंठ पाटील मित्र मंडळाची सगळे मंडळी अथक परिश्रम करत हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सज्ज झालेत त्यामुळे येणाऱ्या या सहा दिवसामध्ये अधिक अधिक मंडळी यंदा आता सुद्धा आमच्याकडे पंधरा नोंद एंट्री आलेल्या आहेत तांबडशेतच्याही आल्यात वडखळच्या आल्यात आणि वाशिनाग्याच्या परंतु आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यंत हा विषय जावा आणि याच्या मागची एक संकल्पना की आम्ही सुरुवातीला दोन तीन वर्ष पेन विधानसभा मर्यादित हा कार्यक्रम ठेवतोय त्यामुळं रोह्यापासून जिथं पेन विधानसभेचा मतदारसंघ सुरू होतो तिथपासून त्या खारपाड्यापर्यंत अशी ह्या लोकांना याच्यात संधी दिली जाईल याच्या बाबतीत विस्तृत आता सन्मान्य वैकुंशेट पाटील बोलते